आजचा अभंग आहे करितां देवार्चन घरा आले संतजन, देव सारावे परते संत पूजावे आरते, साळिग्राम विष्णुमूर्ती संत हो का भलते याती, Tuka Mhane संधी अधिक वैष्णवांची मांदी। याचा अर्थ आहे, देवाची पूजा करत असता जर आपल्या घरी संत मंडळी आली तर देवाची पूजा बाजूस ठेवून थांबवून आधी संतांची यथायोग्य पूजा करावी. मग ती शाळीग्राम अथवा विष्णुपूजा असो आणि संत कोणत्याही जातीचा असो. तुकाराम महाराज म्हणतात, वैष्णव संत मंडळी घरी येणे ही फार मोठी संधी आहे. आपला भक्त उद्धवशी वार्तालाप करताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मद्भक्त पूजाभिधिका, अर्थात माझ्या सेवेपेक्षा माझ्या प्रिय भक्तांची सेवा केल्याने मी जास्त प्रसन्न होतो. शुद्ध भक्तांचे पूजन करणाऱ्या लोकांवर संतुष्ट होऊन भगवंत त्यांना उचित वरदान देतात. भगवंत स्वतः आपल्या विशुद्ध भक्तांची स्तुती इतक्या उदार चित्ताने करतात की त्यामुळे त्यांच्या शुद्ध भक्तांची पूजा ही त्यांच्या पूजेहून श्रेष्ठ मानावी लागते. भगवंतापेक्षा वैष्णव संतांची सेवा जास्त श्रेष्ठ का मानली जाते याचे वर्णन करताना भागवत सांगते, शुश्रूषो श्रद्दधानस्य वासुदेव कथारुचिः स्यान्महत्सेवया विप्रः पुण्यतीर्थ निषेवणात्। अर्थात हे द्विजश्रेष्ठानो, दोषमुक्त झालेल्या भगवत भक्तांची श्रद्धेने काळजीपूर्वक सेवा केल्यानेच दिव्य सेवा संपन्न होत असते. अशा सेवेतच भगवान वासुदेवांच्या लीलाकथांच्या श्रवणात रुची निर्माण होते. याचा अर्थ आहे की वैष्णव संतांचा भगवंता इतकाच सन्मान केला पाहिजे. ते जरी भगवंत नसले तरी भगवंताचे प्रतिनिधी म्हणून त्यांना प्रथम सन्मान केला पाहिजे, कारण त्यांच्या कृपेनेच आपल्याला भगवंतांची सेवा लाभते. जय हरी विठ्ठल.